ओम गरुड पुराण भगवान की जय. तर हा आहे पितृपक्षाचा महिना. पितृपक्षाच्या महिन्यामध्ये आपल्या पूर्वजांना, आपल्या आईवडिलांना गेलेल्या असं तर्पण देत असतात, तर तुम्ही सुद्धा द्या. तर करायचं काय आहे, प्लेट घ्यायची आहे. प्लेटीमध्ये नंतर आपल्याला पाणी सोडता येईल अशी प्लेट घ्या. हातावर तांदूळ घ्यायचे आहेत, फुलं घ्यायची आहेत. अशा प्रकारे अंगठ्याच्या साईडनं ते पाणी सोडून द्यायचं आहे, कारण पितरांना अशाच प्रकारे पाणी सोडत असतात, समोरून नाही पाणी सोडायचं. त्याच्यानंतर देवाचं म्हणजेच त्या पाणी सोडलेल्या प्लेटीचं आपल्याला दर्शन घेऊन शिनी बाजूला करून घ्यायची. नंतर दुसऱ्या एका प्लेटीमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ ठेवल्याच्या नंतर दोन चार वड्या एक वेळेस कापराच्या लावायच्या आहेत, जेणेकरून अग्नी चांगला प्रगट होईल. त्याच्यानंतर थोडे थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. ओम अग्निदेवताय नम, ओम श्री पितृदेवताय नम, ओम अग्निदेवताय नम, ओम पितृदेवताय नम, गरुड पुराण भगवान की जय असा तो आपल्या मुखामध्ये जयघोष ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुपाचा तूपसुद्धा अग्नीला सोडायचं आहे, कारण अग्नीमध्ये तुपाची सुद्धा आहुती दिली जाते, तर तूपसुद्धा टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी हे छोटे छोटे भाताचे दोन गोळे केलेले आहेत, तर एक पितृदेवताय नम आणि दुसरा अग्निदेवताय नम असं म्हणून शिनी दोन्ही गोळे अग्नीला अर्पित करायचे आहेत. त्याच्यानंतर तांदूळ व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत आणि गरुड पुराण भगवान की जय असा म्हणून जयघोष करायचा आहे. गरुड पुराण देवाला आपलं वारंवार विनंती करायची आहे की हे गरुड पुराण भगवान, आता आम्हीही आमच्या पूर्वजांना कामी येणार नाहीत, सग आता तुम्हीच काही ते त्यांचे आहेत. तर गरुड पुराण देवाला विनंती करायची आहे, जे काही माझे पूर्वज गेलेले आहेत त्यांना सुख, शांती आणि समाधान लाभो. छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.